नमस्कार, मी सुप्रिया. आमच्या Royal Sugaran या मराठी चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण घरच्या घरी मेथी मटर मलाई कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. साहित्य काय काय घेतले ते बघूया. इथे मी एक वाटी मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भाजी चिरून घेतली का भाजी जास्त कडवटपणा लागतो, म्हणून भाजी चिरून नाही घेणार मी. त्याचबरोबर अर्धी वाटी शिजवलेले वाटाणे घेतलेत, एक वाटी कांदा, 10-12 काजू, अर्धी वाटी फ्रेश क्रीम, चवीनुसार मीठ, 1 चमचा मिल्क पावडर, 1 चमचा जिरं, 1 तमालपत्र, 4 छोटे तुकडे आलं, 5 लसणाच्या पाकळ्या, 1 हिरवी मिरची बारीक चिरून, 2 मिरं. प्रथम आपण मिक्सरच्या भांड्यात कांदा, लसूण, आलं, मिरची आणि थोडं जिरं टाकून याची पेस्ट करून घेणार आहे. अशा पद्धतीनं मी पाणी न घालता हे मिश्रण बारीक करून घेतलेले आहे. आता आपण गॅस चालू करून त्यावरती कढई ठेवूया. कढईमध्ये 2 चमचे तेल ओतून घेऊया. तुम्ही तेलाऐवजी तूप वापरलं तरी पण चालेल, मी इथं तेलच वापरते. तेल गरम झालेले आहे. आता आपण गॅस बारीक करूया. त्यामध्ये जिरे टाकूया, तमालपत्र टाकून घ्यायचं आणि 2 मिरं. जिरे आपले चांगले लालसर भाजलेले आहेत. त्यामध्ये आपण आता ही पेस्ट केलेली टाकूया. मिक्स करूया हे चांगलं आपण. एक 2 ते 3 मिनिट मी हे मिश्रण परतून घेतलेले आहे. त्यामध्ये आता मी कच्ची मेथीची भाजी घालून घेते. भाजी कच्ची आहे आणि चिरलेली पण नाही, बघा हाय अशीच घेतलेली आहे. आता हे मिश्रण आपण मिक्स करूया चांगलं. त्यावरती आपण झाकण ठेवूया.
यामध्ये आता आपण वाटाणा घालूया शिजवलेला. एक दोन मिनिटं आपण झाकण ठेवून वाफवून घेऊया. तोपर्यंत मी कांदा लसूण बारीक केलेल्या मिक्सरच्या भांड्यात काजू बारीक करून घेते. मी काजूमध्ये थोडं पाणी ओतून बारीक करून घेते हे मिश्रण. त्यामध्येच मिल्क पावडर टाकणार आहे आणि यातील थोडी फ्रेश क्रीम. आपण आता याचं चांगलं मिश्रण करून घेऊया. अशा पद्धतीने आपण याची पेस्ट करून घेतलेली आहे. काजूऐवजी तुम्ही बदाम वापरला तरी पण चालेल. आता आपण झाकण काढूया. त्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ टाकून हे मिश्रण एकत्र करून घेऊया. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी पण चालेल. त्याऐवजी तुम्ही मैदा किंवा गव्हाचं पीठ 1 चमचा घातलं तरी पण चालेल. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण काजूची पेस्ट केलेली आहे त्या आपण भाजीमध्ये ओतून घेऊया. एकजीव करूया चांगलं. 1-2 चमचे मिक्सरच्या भांड्यात पाणी ओतून मी यामध्ये ओतून घेते.
त्याचबरोबर राहिलेली फ्रेश क्रीम आहे ती पण टाकून घेते भाजीमध्ये. 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. तुम्ही फ्रेश क्रीम ऐवजी दूध किंवा घरची मलाई वापरली तरी पण चालेल. 1-2 मिनिटं झालेले आहेत, आता आपण गॅस बंद करूया. Methimatarmalai तयार झालेली आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेते आता. Methimatarmalai तुम्ही नान किंवा रोटी बरोबर खाऊ शकता. मी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. यावरती मी थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून सजावट करून घेते. त्याचबरोबर फ्रेश क्रीम पायपिंग बॅगमध्ये घालून ह्याच्यावर टाकून घेते. आजच्या आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल हा पर्याय निवडा, जेणेकरून आमचे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळतील.